नमस्कार मित्रांनो मी नामदेव शिंदे मी गुजवरून बिलॉंग करतोय गरज काळाची वेळ वर्ग यानंतर मी रिएन्स मटेरियल प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संगमेर मार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे तर आपण आलो आहोत आपण आंबेगाव तालुक्यात पारगाव शिंदे इथे या ताईंकडे आपण आलो आहोत आज तर त्यांना आपण तीन महिन्यापूर्वी रिएन्स अमृतजूस आणि लेडी लाईफ केअर दिले होते तर त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या अमृतवाणी तुमचं नाव सांगा नमस्कार मी आश्विन शिवाजी गोगळे मला पेसीओडीचा प्रॉब्लेम होता दोन हजार अकरा पासून yeah. तेव्हापासून मी हॉस्पिटल गेले आणि मला जवळजवळ नऊ ते दहा लाख रुपये खर्च केला आहे तरी मधला कुठलाच रिझल्ट आला नव्हता त्यानंतर माझे रिलेटिव्ह ढोगळेसर सर त्यांच्याकडून मी रियांश ज्यूस घेतलं त्यानंतर मला बरासा फरक झाला आणि माझ्या हातापायाला पण मुंग्या येत होत्या आणि मला पित्ताचा पण प्रॉब्लेम होता माझा पित्ताचा प्रॉब्लेम आणि हातापायाच्या मुंग्या पूर्णपणे गिलेट झाल्या आहेत त्यानंतर मला फरक झाल्याच्या नंतर मी पण रिलायन्स अमृतूस या कंपनीला जॉईन झाले आहे तुम्हाला आता किती टक्के रिझल्ट वाटतो आता पन्नास टक्के रिझल्ट आहे पन्नास टक्के आहे मला रिलायन्स अमृतने जर तुम्हाला पण घ्यायचं तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण रिलायन्स अमृतूस घेऊ शकता कारण तुम्हाला खूप रिझल्ट आहे त्यामुळे मी याला कंपनीला जॉईन झाले काय सांगू शकता कुठचे मी घेतलं पाहिजे घेतलं पाहिजे खूप रिझल्ट आहे प्रॉब्लेम असेल तर बिंदाच घ्या कुठलाही न संकोच करता आर्या घेऊन मस्त आणि स्वस्त राहा